Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
गाव येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत जनजागृती कार्यक्रम. राळेगाव पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या दहेगाव येथे आज रात्री मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन सरपंच राधाताई टेकाम यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व गाडगे महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. गोपाल ठाकरे यांच्या टीमने कर भरणे, स्वच्छता, गाव समृद्ध गाव, हागणदारी मुक्त गाव, व्यसनमुक्त या विषयावर सादरीकरण केले. तसेच नृत्य करून दहेगाव वासियांचे मन जिंकले. तसेच कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रदर्शन किशोर दातारकर यांनी केले. यावेळी सरपंच राधाताई टेकाम, उपसरपंच वंदनाताई ताजने, सदस्य रशिका पेंदोर, निलिनी झाडे, रेखा धंदरे, माजी सरपंच शेषराव ताजने, तंटामुक्ती अध्यक्ष शेख जबीर, सचिन डेंगे साहेब, पत्रकार शंकर पंधरे, विठ्ठल झाडे उपस्थित होते. तसेच दहेगाव येथील महिला, पुरुष, लहान मुले मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घेतला. Maharashtra Superfast न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी शंकर पंधरे, राळेगाव.